Namaskar Amravati. Amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात तीस डिसेंबर रोजी भीषण आगीची घटना घडली आहे. भातकुली येथील कापसाच्या जिनिंग फॅक्टरीला अचानक आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या आगीत फॅक्टरीतील संपूर्ण कापूस जळून खाक झाला असून मोठ्या आर्थिक नुकसानीचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीची तीव्रता अधिक असल्याने आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाला मोठी कसरत करावी लागली. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
लाख करोड रुपयाचं नुकसान झालं आणि अजून म्हणजे कशामुळे लागली हे अजून काही लक्षात आलेलं नाही आहे. आणि करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आजची आवकसुद्धा थांबली आहे. आता आम्ही त्याच्यात विवंचनेत आहोत की बुवा कशामुळे हे सगळं झालं. आता याची शहानिशा करून माहीत पडेल काय कशामुळे झालं, काय झालं. इथं चाळीस पन्नास हजार क्विंटल कापूस कापूस होता आणि त्या एवढ्या सगळ्या कापसाचं नुकसान आता आपण पाहतच आहे, आपल्या डोळ्यादेखत ते सगळं झालेलं आहे. आता जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाईची मागणी शासनाकडे राहणार आहे.